रामकृष्ण हरिमाऊली. गरुडजींनी मेघनाथापासून श्रीराम आणि लक्ष्मण यांचे कसे वाचवले प्राण, ऐका ती अनोखी कहाणी. पौराणिक कथेनुसार सीता मातेला परत आणण्यासाठी प्रभू राम आणि रावणाच्या सैन्यात युद्ध झाले, तेव्हा ही कथा सुरू होती. मग मेघनाथ लढायला येतो आणि लक्ष्मणजींना युद्धासाठी आव्हान देतो. लक्ष्मणजी आणि मेघनाथ यांच्यात घनघोर युद्ध सुरू होते. या दोन योद्ध्यामध्ये बरेच दिवस युद्ध चालू असते. अनेक दिवस लढल्यानंतर मेघनाथाला खात्री पटते की लक्ष्मणजी सामान्य व्यक्ती नाहीत, ज्यांचा सहज पराभव होऊ शकतो. लक्ष्मणजी हे खरे तर शेषनागाचे अवतार आहेत, ज्यांना पराभूत करणे त्याला शक्य नाही. त्यानंतर मेघनाथाने काळ्या आणि राक्षसी शक्तींचा वापर करून लक्ष्मणजीवर हल्ला करण्यास सुरुवात केली. लक्ष्मणजींना हे चांगलेच माहीत होते की मेघनाथमध्ये आसुरी शक्ती आहे, म्हणून त्यांनी आपला मोठा भाऊ भगवान श्रीराम यांना मदतीसाठी बोलवले. जेव्हा प्रभू राम लक्ष्मणजीच्या मदतीसाठी पोहोचले आणि मेघनाथाशी युद्धाची तयारी करत होते, तेव्हा मेघनाथने या संधीचा फायदा घेतला आणि तो अदृश्य झाला. अदृश्य रूपात त्याने दोन्ही भावावर नागाची शक्ती वापरून त्यांना बंधनात बांधले. नागपाशाच्या हल्ल्याने दोन्ही भाऊ बेशुद्ध झाले. तेव्हा हनुमानजींनी पक्षीराजांचा गरुड यांना नागापासून संरक्षणासाठी बोलवले. क्षणाचाही विलंब न करता पक्षीराज प्रगट झाले आणि त्यांनी एक एक करून सर्व साप खाण्यास सुरुवात केली. त्यामुळे प्रभू राम आणि लक्ष्मण यांची नागपाशातून सुटका झाली. अशा प्रकारे गरुडजींनी युद्धात राम आणि लक्ष्मणजीचे प्राण वाचवले होते. रामकृष्ण हरी.